ब्रेकफास्ट न्यूज मधून. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी काल अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले मनोज जरांगे आता शिवनेरीवर दाखल झालेत. शिवनेरीच्या पायथ्याला मराठा आंदोलकांनी गर्दी केली आहे. हजारो मराठा बांधवांसह मनोज जरांगे मुंबईत आंदोलन करण्यावर ठाम आहेत. ओबीसीतूनच मराठा आरक्षण द्या या मागणीसाठी मनोज जरांगे आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. मनोज जरांगे काय बोलणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी mandar gonjali. मंदार,
शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या या गेस्ट हाऊसमध्ये पहाटे मनोज जरांगे पोहोचलेले आहेत. सोबत त्यांचे मोठ्या प्रमाणात समर्थक आहेत. अंतरवाली सराटीपासून निघालेली त्यांची ही यात्रा उत्तरोत्तर वाढत गेलेली आहे. त्यांच्या समर्थकांची गर्दी त्यांना येऊन मिळत गेलेली आहे आणि एक मोठी संख्या या ठिकाणी पाहायला मिळते आहे. थोड्या वेळात बाहेर येतील आणि सांगितलं जात आहे की समोर जो शिवनेरी गड आहे या शिवनेरी गडावरती जातील. शिवजन्माचं शिवजन्माचं ठिकाण आहे शिवनेरी आणि तिथून दर्शन घेतल्यानंतर पुन्हा मुंबईच्या दिशेने कूच करतील. काल आपण पाहिलं होतं की सरकारकडून प्रयत्न होत होते मनोज जरांगे यांच्याशी संवाद साधण्याचे, मात्र आत्ता असा कोणताही प्रयत्न तुर्तास होताना दिसत नाहीये. काही समर्थक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. कुठून आलात तुम्ही आणि आत्ता सरकारकडून काही बोलण्याचा प्रस्ताव आला तर तुमचं काय मत आहे? मुंबईमध्ये आंदोलन करण्यावरती ठाम आहात तुम्ही?
नक्कीच दादा, जे दादा बोलतात तेच सत्य असतं, कारण आपण त्याच्यावर काही प्रति मी तर नाही देऊ शकत, परंतु सरकारचा विषयही नाही आहे. आले तर चांगले स्वागतच आहे, परंतु ते म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्ता नक्कीच बोलू शकत नाही, परंतु या शिवछत्रपती ज्या पावनभूमीमध्ये आपण इथे या ठिकाणी दादांबरोबर आलेलो आहोत आणि इथली कप माती कपाळाला लावून आपण जो काय दादांचा लढा आहे त्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत.
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे सरकारकडून बोलण्याचा प्रयत्न काल होत होता, आत्ता आज तरी दिसत नाही?
आज कालपर्यंत सरकारचा प्रयत्न होता नक्कीच जरूर, पण आज काय झालं असं माहीत नाही आम्हाला. पण जर त्यांच्याकडून काही जरी निरोप आला तरी जे आमचे जनक आरक्षणाचे आहे ते मनोजदादा जरांगे पाटील हे सर्वस्वी निर्णय तेच घेतात.
आम्ही जर सरकारकडून काही नाही आलं तर आम्ही तर ठाम आहोत. आम्ही तर आझाद मैदानात जाऊन आम्ही एक महिना लागू, दहा दिवस लागू, आम्ही उपोषण करायची तयारी आहे. दादा,
कुठून आलात तुम्ही?
आम्ही आष्टी, बीड.
किती दिवसांची तयारी आहे?
आम्ही दादा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत जाणार नाही, आम्ही त्यांच्यासोबतच आलेलो.
आम्ही रेशन, तेलाचे डबे, राईस सगळं घेऊन आलो. आम्ही एक महिना राहण्याची आमची संपूर्ण सोय केली आहे. आम्ही आमच्या गाडीत गॅसच्या टाक्या आणलेल्या आहेत, शेगड्या आणलेल्या आहेत, मोठाले टोप आणलेले आहेत. आम्ही दोनशे अडीचशे जण आहेत. आम्ही अजून पाचशे जणांचा स्वयंपाक घालू पंधरा दिवस वीस दिवस एवढे आम्ही पूर्तता केली आहे.
म्हणजे अडीचशे जण तुमच्या गावातले आहात तुम्ही, अशा वेगवेगळ्या गावातले अनेक जण आहेत.
अडीचशे जण आमच्या गावातले, अनेक जण आहेत भरपूर, तर त्यांची पण आम्ही तयारीने आलो आहे.
हो.
आमच्याबरोबर आम्ही अजून पाचशे लोकांना जेवण चारू पंधरा दिवस पूर्ण एवढं आम्ही धान्य आणलेलं आहे.
तर रस्त्याने जाताना आपल्याला मनोज जरांगेंचे जे समर्थक पाहायला मिळत आहेत, आषाढी वारीसाठी जशा दिंड्या जातात पंढरपूरच्या दिशेने, तशी काहीशी ही सगळी मनोज जरांगे यांची आंदोलनाची यात्रा आहे. कारण घरून येतानाच हे लोक काही दिवस आपल्याला त्या ठिकाणी राहायचंय या मुक्कामाच्या तयारीनिशी आलेले आहेत. यांनी जसं सांगितलं, काही दिवस जरी मुक्काम करावा लागला त्यासाठीची तयारी या आंदोलकांची आहे.
हो नक्की मंदार, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर मनोज जरांगे पाटील यांना मुंबई पोलिसांनी आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी दिल्यानंतर जरांगेंकडून पोलिसांना हमीपत्र सादर करण्यात आले. या हमीपत्रात जरांगे यांनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तसंच पोलिसांच्या अटी शर्तींचं पालन करण्यासाठी आश्वासनं दिली आहेत. आंदोलनादरम्यान कायदा मोडला जाणार नाही, कोणत्याही प्रकारची गोंधळाची परिस्थिती निर्माण होणार नाही आणि पोलिसांच्या सूचनांचं पालन करूनच सर्व कार्यवाही केली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलंय. हे हमीपत्र मनोज जरांगे यांच्या स्वाक्षरीसह त्यांच्या प्रतिनिधींनी azad maidan पोलीस ठाण्यात सादर केलं. दरम्यान या संदर्भात मराठा आंदोलकांसोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, आपण बघूयात.
सोलापूर, नाशिक, सांगली प्रत्येक ठिकाणाहून आलेले आहेत. आम्ही हे सांगणं आहे सरकारला की मनोजदादा जे म्हणतील ते शांततेच्या प्रमाणे करणार आम्ही आंदोलन आणि आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही, मागे हटणार नाही.
कुठल्या मुंबईकरांना त्रास न होता शांततेत आंदोलन करणार आणि आरक्षणच घेऊन जाणार. त्यामुळे आम्ही मनोजदादांचा शब्द हे मराठ्यांना, मराठा समाज ह्या कधीच टाकून दिला नाही, टाकून देणार सुद्धा नाही.
ज्यावेळेस मागच्या वेळेस वाशीपर्यंत आलो होतो त्यावेळेस असं खोटे आश्वासनं देऊन आम्हाला परत पाठवलं आणि आताही त्यांनी चार महिन्यापासून वेळ काढूपणा केलेला आहे, तरी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही आणि जो आदेश असेल दादांचा तोच आम्ही सर्वस्वी मानू.
तो सरकारने यावर जर काही तोडगा नाही काढला तरी पण आम्ही इथे उपोषण केल्याशिवाय राहणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय इथून जाणार नाही.
उपोषणाला बसवतो, महिनाभर बसन, आरक्षण घेतलं तर घेऊन जाईन, नसतं इथंच जीव देईन.
दरम्यान या आश्वासनांमध्ये कोणत्या बाबींचा उल्लेख केलाय आपण बघूयात. पांडुरंग मारक पोलिसांच्या संपर्कात असतील, पाणी आणि प्रथमोपचाराची सोय करेन असं देखील जरांगेंनी म्हटलंय. वाहतुकीत अडथळा आणणार नाही, ठरवून दिलेल्या संख्येएवढेच आंदोलक असतील, स्वयंसेवक पोलिसांना सहकार्य करतील, मंजुरी मिळालेल्या जागीच आंदोलन होईल असं देखील या हमीपत्रात म्हटलंय. आंदोलन सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेतच होईल असं सुद्धा जरांगेंनी म्हटलंय. ध्वज आणि फलकांसाठी दोन फुटांचीच काठी वापरली जाईल.
आंदोलनात लाठ्या, भाले, तलवारी आणणार नाही. आंदोलक दंगा उसळेल असे अग्निशस्त्र बाळगणार नाहीत. कुणीही चिथावणीखोर प्रक्षोभक भाषणं करणार नाही. तर मनोज जरांगेंना एकोणतीस तारखेला म्हणजेच उद्या फक्त सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आंदोलन करण्याची मुभा असेल. तसंच आझाद मैदानावर पाच हजार आंदोलकांनाच एंट्री असेल असं परवानगी देताना म्हटलं गेलंय. दरम्यान जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आझाद मैदानावर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. आझाद मैदानावर एक हजार पोलीस तैनात करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर ओबीसी संघटना देखील सक्रिय झाली आहे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून बैठकीचं आयोजन करण्यात आलं. ओ राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. तायवाडे यांच्या नागपूरच्या निवास, निवासस्थानी ही बैठक पार पडेल.
आम्हाला सुद्धा आमच्या संविधानिक अधिकाराच्या रक्षणाकडे ससज्ज राहणं फार गरजेचं आहे. त्याकरता ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने दुपारी एक वाजता ही सभा बोलवलेली आहे. त्या सभेमध्ये आम्ही सर्वकष चर्चा करून पुढची काय दिशा राहील त्याच्यावरती चर्चा करणार आहोत.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक एकहाती जिंकल्यानंतर अजित पवारांनी मतदारांचे आभार मानले. यावेळी पुन्हा एकदा अजित पवारांची दिलखुलास शैली बघायला मिळाली. काही जण मला सांगतात माळेगाव कारखान्यात लावा, पीडीसीसी बँकेत लावा, मात्र बँकेच्या लेखी परीक्षेत तुम्ही पास झाल्यास तोंडी परीक्षेत मी मदत करेन अशा शब्दात त्यांनी इच्छुकांना आमिष दाखवलं.
पहिल्यांदा काय थोडीशी गुंतवणूक करायची होती ती केली. ह्या अशा काही गोष्टी आहेत, त्याच्यावर काही काही बाबतीत मला कठोर निर्णय घ्यावे लागतील. आज पण निवेदन देत असताना मला माळेगाव कारखान्यात लावा, मला पीडीसीसीत लावा, मला इकडं लावा, मला तिकडं चिटकवा. पीडीसीसीच्या लेखी परीक्षा झालेल्या आहेत, लेखी परीक्षेत तुम्ही पास झाला तर तोंडीला काही मदत मी करू शकेल.
उपमुख्यमंत्री ajit pawar नेहमीच नियमाची भाषा करतात आणि कामात चोख असतो असे दावे करत असतात. पण याच अजित पवारांनी कधी काळी पैशांचं वजन ठेवलंय असं सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. पण स्वतः अजित पवारांनी काल बारामतीमध्ये निधी मिळवण्यासाठी सहा लाख रुपये द्यायला होकार दिल्याचा किस्सा सांगितला. हा प्रसंग कधीचा आहे हे मात्र अजित पवारांनी सांगितलं नाही. माळेगाव कारखान्याच्या कार्यक्रमामध्ये अजित पवारांनी काल नेहमीच्या थाटात तुफानी बॅटिंग केली.
मला एकदा एमडीने सांगितलं, दादा हे अमकं अमकं काम आपलं होणार आहे, पण त्या कामाच्या करता काही वजन ठेवावं लागेल. म्हणलं किती वजन ठेवायचं? म्हणले त्यांनी एवढे मागितले लाख, बरोबर ना, एवढे. हा,
संघा इतका इतर कोणत्याही स्वयंसेवी संघटनेला कडवा आणि तीव्र विरोध सहन करावा लागला नाही, सरसंघचालक mohan bhagwat हे वक्तव्य आहे. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त दिल्लीत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मात्र शुद्ध आणि सात्विक प्रेम हाच संघाचा आधार असल्याचं त्यांनी म्हटलं. तसंच जगात अशांती आणि कट्टरतावाद वाढल्याचीही खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली. तसंच अमेरिकेनं भारतावर टॅरिफ लादल्यानंतर सरसंघचालकांनी swadeshi चा मंत्र जपण्याचं आवाहन केलंय. आत्मनिर्भर होऊन swadeshi ला महत्त्व द्या असं त्यांनी यावेळी म्हटलं.
किस प्रकार उपेक्षा और विरोध के वातावरण में संघ स्वयंसेवकों ने अपने निष्ठा के बलबूते स्वयं को दाव पर लगाकर संघ को इन सब कालखंडों से पार किया. और ये सारा करते समय कई कटु अनुभव आए, विरोध हुआ. ये सारा होने के बाद भी संपूर्ण समाज के लिए उनके हृदय में शुद्ध सात्विक प्रेम ही रहा, आज भी है. और इसलिए swadeshi का पालन करना यानी क्या है, जो घर में बनता है वो बाहर से नहीं लाना. गर्मी के दिनों में आप अच्छा नींबू की शिकंजी बनाकर खा सकते हो, वे पी सकते हो. कोका कोला और क्यों लाना, या स्प्राइट भी बाहर का पेय क्यों लाना, अपने घर का लाना. तो हर बात में अपना देश आत्मनिर्भर होना चाहिए, अपने घर से शुरू करना. जब ये swadeshi की बात करते हैं तो लगता है कि विदेशों से संबंध नहीं रहेंगे व्यापार, ऐसा नहीं है. आत्मनिर्भर होना यानी बाकी लोगों को बंद करना नहीं है, आत्मनिर्भर होना है. लेकिन दुनिया परस्पर निर्भरता पर चलती है, कुटुंब भी परस्पर निर्भरता पर चलता है. और इसलिए अंतर्राष्ट्रीय व्यापार तो चलेगा और उसमें लेन देन होगी, बस इसमें दबाव नहीं होना चाहिए, स्वेच्छा होनी चाहिए.
बीडच्या आष्टी तालुक्यातील देवस्थान इनामी जमिनीच्या घोटाळ्यातून आमदार suresh dhas यांचं नाव वगळण्यात आलंय. पिंपळेश्वर, विठोबा, खंडोबा यासारख्या सात देवस्थानांच्या इनाम जमिनी बेकायदेशीर खालसा करून हस्तांतरित केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातील मुख्य आरोपी suresh dhas आणि त्यांच्या कुटुंबियांना गुन्ह्यातून वगळण्यात आलं. पोलिसांनी विशेष न्यायालयात अहवाल दाखल केलाय. या अहवालावर उत्तर दाखल करण्यासाठी विशेष न्यायालयानं तक्रारदार राम खाडे यांना नोटीस बजावली आहे. परभणीतील दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा म्हणून परभणी ते मुंबई लॉंग मार्च काढणारे ashish wakode आज काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. आपल्या समर्थकांसह ashish wakode हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. संविधान वाचवण्यासाठी काँग्रेस आणि राहुल गांधी हे लढाई लढत आहेत, त्यामुळेच आम्ही काँग्रेसमध्ये जात असल्याचं वाकोडे यांनी सांगितलंय.
विरारमधील इमारत दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढलाय. या दुर्घटनेत पंधरा जणांचा मृत्यू झालाय. दुर्घटनेच्या बत्तीस तासांनंतर रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. नऊ जखमींवर वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सध्या सुरू आहेत. विरार पूर्व नारंगी बायपास रोडवरील विजयनगरमध्ये रमाबाई अपार्टमेंट नावाच्या चार मजली इमारतीचा काही भाग सव्वीस ऑगस्टच्या रात्री पावणे बारा वाजता कोसळला होता. या इमारतीच्या ढिगाऱ्याखाली वीस ते पंचवीस रहिवासी दबले गेल्याचा संशय होता. या घटनेनंतर तात्काळ बचावासाठी एनडीआरएफच्या दोन तुकड्या, पालिकेचं अग्निशमन दल, पोलीस आणि प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. सलग दोन दिवस रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. जेसीबीच्या सहाय्यानं ढिगारा हटवण्याचं काम देखील सध्या सुरू आहे. विरारमधील इमारत दुर्घटनेतील मृतांचा आकडा हा पंधरावर पोहोचल्यानंतर अखेर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. वसई विरार महापालिकेनं या इमारतीचं बांधकाम करणाऱ्या बिल्डरवर विरार पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा आणि एमआरटीपी अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. नीतल गोपीनाथ साने या बांधकाम व्यावसायिकाला विरार पोलिसांनी अटकही केली आहे. सोबत जागा मालकावरही देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या विरारमधील इमारत दुर्घटना स्थळावरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूयात.
विरारच्या इमारत दुर्घटनेप्रकरणी आतापर्यंत एन डी आर एफ टीमने चोवीस जणांना रेस्क्यू केलेला आहे. त्याच्यामधील पंधरा जणांचं दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. नऊ जणांवर आता खाजगी रुग्णालयात उपचार आहे. सध्या बत्तीस तास उलटले आहेत आणि अजूनही एन डी आर एफची टीम जी आहे ही बचाव कार्य करत आहे, शोधकार्य सुरू आहे. ज्या वरच्या भागामध्ये जर बघितलं आपण तर त्या टॅरेसवर दोन जण होती आणि ती दोन जण मिसिंग आहेत. आता त्या दोन जणांचं शोधकार्य जे आहे अजूनही सुरू आहे. nitin sane या बांधकाम व्यावसायिकावर एम आर टी पी आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जे आहे हे विरार पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. जो चा बिल्डर जो आहे त्याच्या त्याला विरार पोलिसांनी अटक केलेली आहे. आता बत्तीस तास उलटून गेलेले आहेत, अजूनही जे दोन मृतदेह आहेत त्यांचं शोधकार्य जे आहे एन डी आर एफ कडनं जे आहे हे चालू आहे. Prabhakar Kudalkar, A B P Majha, Virar.
आणि आत्ताची एक ब्रेकिंग बातमी येते. गणपती निमित्त गावी निघालेल्या शिक्षकाचं अख्खं कुटुंब बेपत्ता झाल्याचा प्रकार समोर आलाय. हिंगोलीचे रहिवासी असलेले ज्ञानेश्वर चव्हाण हे शिक्षक असून नोकरीनिमित्त रत्नागिरीच्या गुहागर इथे राहतात. सोबत त्यांची पत्नी आणि दोन मुलं सुद्धा राहतात. गणेशोत्सवाच्या निमित्तानं कारनं प्रवास करत चव्हाण पती पत्नी आणि दोन मुलांसह ते गावाकडे निघाले होते, परंतु ते घरी पोहोचलेले नाहीयेत. नातेवाईकांनी सातत्यानं त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय, परंतु अद्याप संपर्क झालेला नाही. मागील चाळीस तासांपासून त्यांचे मोबाईल्स बंद आहेत. त्यामुळे चिंतेत असलेल्या नातेवाईकांनी कालपासून त्यांची शोधाशोध सुरू केली आहे, मात्र संपर्क झालेला नाही. या बातमीसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. बघत रहा abp majha.